आज आहे नागपंचमी. आज नागपंचमी पे स्पेशल म्हणजे मी भजी बनवणार आहे. त्यासाठी मी हे एक वाटी, साधारण एक वाटी हे बेसन घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता मी याच्यामध्ये मीठ घालते,
मेरी प्रजा मुझसे बगावत कर रही है।
मीठ घालते आहे. आणि हे बघा, मी
अपनी रानी को चुप कराने की।
कांद्याची हिरवी पात बारीक करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, कांद्याची हिरवी पात, हे कोथिंबीर आणि हिरवी मिरची याच्यामध्ये असे बारीक करून हे वॉश केलेलं आहे मी. बघू शकता तुम्ही, अगदी असं बारीक केलेलं आहे. कांदा, कांद्याची हिरवी पात आणि कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या याच्यामध्ये अशा मी छान पद्धतीने अशा बारीक करून घेतलेल्या आहे. आपल्याला ही भजी बनवण्यासाठी या भजीमध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि ही कांद्याची हिरवी पात, कोथिंबीर आणि मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि हे सगळं व्यवस्थित पद्धतीने असं वॉश करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित पद्धतीने असं हे मी वॉश करून घेतलेलं आहे. पण आता हे हे कोथिंबीर, हे हिरवा कातीचा पातीचा कांदा या बेसन पिठामध्ये मी असं मिक्स करून घेत आहे. सगळं सगळं घालणार आहे मी याच्यामध्ये.
और गिफ्ट, अभी उसके लिए गिफ्ट कहाँ?
वॉश करून घ्यायचं हे व्यवस्थित व्यवस्थित पद्धतीने असं वॉश करून घ्यायचं आहे. सध्या आताच असं पाणी घालायचं नाही. हे असंच असं याच्यामध्ये हे वॉश केलेलं आहे, त्याच्यामध्येच पाणी आहे असं भरपूर. तर हे असं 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 मळून घ्यायचं. हे पाण्याची गरज लागली तर तेव्हाच पाणी घालायचं, अगोदर पाणी घालायचं नाही, कारण की कांद्याच्या हिरव्या पालीमध्ये खूप सारं पाणी असते. असं हे व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे असं चोळून घ्यायचं असते. बघा तर बघा बघू शकता तुम्ही, मी बेसन पिठामध्ये किंचितसुद्धा पाणी घातलेलं नाही. जी आपली कांद्याची हिरवी पाल वॉश केलेली होती, कोथिंबीर, हिरवी मिरची मी तेच याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याला भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही. हे असं व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, मी तेल तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. दाखवते हां. हे बघा, मी असं व्यवस्थित असं क साधारण असं आपलं तेल आता गरम होत आहे. भजी तळण्यासाठी मी तेल, हे बघू शकता तुम्ही, व्यवस्थित पद्धतीने असं मी मिक्स केलेलं आहे. आपलं हे असं बेसन पीठ, कांद्याची पाल, कोथिंबीर, मीठ, हिरवी मिरची असं सगळं हे असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं तेल तापलं आहे. आता चेक करून घेऊया आपलं तेल आता तापलं की नाही तापलं. हा, ठीक पद्धतीने आपलं तेल असं तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यामध्ये भजी टाकायला सुरुवात करूया. हे बघा, मी आता याच्यामध्ये अशी भजी टाकते. जास्त हाय फ्लेमवर आपलं हे होऊ द्यायचं नाही, जास्त हाय फ्लेम नको.
हे असे असे मी याच्यामध्ये भजे टाकत आहे. मीडियममध्येच आपलं हे भजी व्यवस्थित पद्धतीने होऊ द्यायचे. जास्त फ्लेम मोठी केली तर ते लवकर होऊन येतात, पण आतमध्ये कच्चे राहते, असे व्यवस्थित असे क्रिस्पीपणा त्याला येत नाही आपल्या भजीला. बघू शकता तुम्ही,
अब मुझे भी प्रेजेंट दो.
अशी व्यवस्थित पद्धतीने ही होऊ द्यायची आपली भजी.
रुक जाओ.
बघू शकता तुम्ही, असे व्यवस्थित पद्धतीने असे होऊ द्यायचे हे आपली भजी.
लाएंगे तो
व्यवस्थित पद्धतीने याला होऊ द्यायचे असे.
उतनी बार
बघू शकता तुम्ही, अगदी छान पद्धतीने होत आहेत आपली भजी ही. बघू शकता तुम्ही, अगदी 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 असे कमी फ्लेमवर, स्लो टू मीडियम फ्लेमवर असे याला होऊ द्यायचे. बघू शकता तुम्ही ख्याच किती छान दिसत आहेत. बघू शकता तुम्ही, असं छान त्याला होऊ द्यायचं आहे. Low to low to medium फ्लेमवर असं बघू शकता तुम्ही, लो टू मीडियम फ्लेमवर मी ठेवलेला आहे गॅस. याला असं छान पद्धतीने असं होऊ द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं याला व्यवस्थित पद्धतीने असं होऊ द्यायचे.
मेरी तरफ से सबको मैरी क्रिस
बघू शकता तुम्ही, अगदी छान व्यवस्थित आपले असे भजी तयार झालेले आहेत.
ढेर सारे प्रेजेंट्स लाया हूँ।
बघू शकता तुम्ही,
कुछ ना कुछ है।
पद्धतीने याला असं होऊ द्यायचं. माझ्या चॅनलचं नाव सरिता थोरात साडी लवर आहे.
क्रिसमस
यूट्यूब चॅनल आहे माझं सरिता थोरात साडी लवर.
मेरे पास.
माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. माझ्या चॅनलचं नाव सरिता थोरात साडी लवर आहे. हे बघा, आता आता आपले भजी झालेले आहे. आता मी हे काढून घेत आहे. अशी अगदी अशी व्यवस्थित पद्धतीने आपली हे भजी झालेले आहेत.
गर्ल तो ये लो।
आता मी या भज्याला असं व्यवस्थित असं काढून घेत आहे.
ठीक है, क्या तुम सबको भी मुझे कुछ दिखाना है?
हे बघा, मी असे प्लेटमध्ये असं काढून घेत आहे. हे सगळं हे टोटल आपल्याला हे काढून घ्यायचे आहे, कारण की आपल्या असं व्यवस्थित पद्धतीनं ज्या पद्धतीचे आपल्याला भजे लागतात त्या पद्धतीने असे हे झालेले आहे आणि क्रिस्पीनेस खूप छान आहे याचा
मुझे आपको कुछ
आणि पौष्टिकही आहेत. कांद्याची पात टाकलेली आहे ना मी याच्यामध्ये, हिरवी कांद्याची पात, त्याच्यामुळे पौष्टिकपणा पण सुद्धा याच्यामध्ये भरपूर आहे. हे बघा, आता आपले भजे काढून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने झाले आहेत आपले भजे. बघू शकता तुम्ही. माझ्या चॅनलचं नाव सरिता थोरात साडी लवर आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. यूट्यूब चॅनल आहे माझं सरिता थोरात साडी लवर.
माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आणि एकदा ही कांद्याच्या पातीची कांद्याच्या पातीचे भजे ट्राय करून नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसे झाले. तर बघू शकता तुम्ही, साधी आणि सोपी पद्धत आहे ही. काही जास्त इंग्रेडियंट्स लागत नाही याला, जे आपल्या घरात अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सुद्धा बनवून होऊन जाते.
आज मुझे मिल गए ढेर सारी खुशियाँ।
या मग यूट्यूब फॅमिली कांद्याच्या पातीची भजी खायला, चवीला पण आणि मुलांना पण आवडतात ही. बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालेली आहे आपली भजी. या मग भजी खायला यूट्यूब फॅमिली.
मैं तो खुश हूँ, पर कुछ मेहमान खुश नहीं है।
बाय.